घड्याळातील वेळेनुसार तयार झालेला कोन ओळखणे एकदम सोपं आहे. आता काय आहे, घड्याळ म्हणजे तीनशे साठ अंशाचं वर्तुळ, बरोबर. एक साधी गोष्ट, घड्याळ काढून घ्यायचं आधी. काय करायचं, वहीत सुद्धा काढायचं आहे घड्याळ,
रेष सुद्धा वाढायची.
रेष वाढायची काही गरज नाही तुम्हाला. हे तुम्हाला समजण्यासाठी. हे बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बरोबर. हे झालं बारा ताशी घड्याळ. आता चोवीस ताशी घड्याळ काय असतं, तेच घड्याळ असतं, आहे का नाही. तास मिनिटं वगैरे ते करायचं असताना बेरीज वजाबाकी, त्यावेळेस चोवीस ताशी घड्याळ आपण शिकवलेलं आहे. आता घड्याळ किती आहे, एक. हे घड्याळ म्हणजे पूर्ण वर्तुळ तीनशे साठ अंशाचं. याच्यात काटे किती येतं, आकडे तास बारा आहे. हा, म्हणजे याचा अर्थ आता हे तीनशे साठ कशाचं माप आहे, हे वर्तुळाचं.
वर्तुळाचं.
काटे किती येतं, बारा येतं, बारा. किती आहेत काटे, बारा काटे आहेत.
बारा.
आता लिहू नको बाळा, लिहू नको, लिहायच्या वेळेस लिहायचं. किती येतं, बारा.
बारा.
बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रि छत्तीस, हे तीन म्हणजे किती उरलं, तीस आलं.
छत्तीस. तीस.
तीस काय आलं, या एका तासाच्या मधला कोणाचं माप झालं तीस अंश. किती आलं, लक्षात येत आहे का? बाराने भागलं का भागलं, याच्यात बारा तास आहेत. तीनशे साठ वर्तुळाचं आपण काय केलं, बारा तासामध्ये विभागणी केली. तीनशे साठाची बारामध्ये विभागणी केली, म्हणून एक किती आला, तीस. म्हणजे ह्या दोघातला कोन किती झाला, तीस अंश झाला. किती झाला एका तासातला अंतर, तीस. बघा, एका तासातील कोन तीस अंशात, किती अंशात झाला, एवढं कळलं. आता एका तासामध्ये पाच मिनिटं येतं, किती येतं, बरोबर.
पाच.
एक दोन तीन चार, हे पाच, एक दोन तीन चार पाच आहेत मिनिटं. आता काय करायचं, एका तासात पाच मिनिट, बरोबर. म्हणून काय करायचं, तीस भागिले पाच किती येईल आता, करा बरं.
सहा. सहा.
पाच एक पाच, पाच दोने पाच, सॉरी पाच सख तीस.
सहा.
म्हणून काय झालं, असं लिहिलं एका मिनिटातील अंतर किती येईल एका मिनिटातलं अंतर? अंतर किंवा कोन म्हणू, एका मिनिटातील कोन सहा अंश. किती आला? सहा अंश. काय अवघड आहे याच्यात? बरोबर. आता तुम्हाला जर सांगितलं, हा बघा की साडेबारा वाजले, किती वाजले?
साडेबारा.
हा साडेबारा. हा तास काटा, हा मिनिट काटा. लहान असतो तो तास काटा असतो आणि मोठा असतो तो मिनिट काटा असतो. त्या घड्याळाच्या ज्यावेळेस प्रश्न देतात घड्याळावर, त्यावेळेस तुम्हाला सेकंद वगैरे कोणी विचारणार नाही. आता सांगा मोजा बरं,
साडेबारा. साडेबारा.
साडेबारा वाजले हे मला पण माहिती आहे. किती अंशाचा कोन झाला?
नव्वद विशाल कोण?
तुम्हाला मी कोणाचा प्रकार विचारलाच नाही. घड्याळामध्ये बारा वाजून वीस मिनिटं झाली, मिनिटे झाल्यावर किती अंशाचा कोन होईल? आता तुमच्या लक्षात आला का? इकडे बघा, लिहू नका तुम्ही. ह्या दोन कोण दोन तासातलं अंतर म्हणजे एका तासातलं अंतर तर तीस मिनिटं आहे. तीस, साठ, नव्वद, एकशे वीस, एकशे पन्नास. आता बरोबर इथपर्यंत किती झालं? पन्नास झालं, बरोबर. आणि इथं हे बरोबर मध्ये साडेबारा वाजल्यामुळं तीसच्या पंधरा किती, तीसच्या निम्मे किती,
पंधरा.
पंधराच येईल ना. अर्धा तासाला पंधरा मिनिटं, मग किती आले बघा ना तुम्ही. तीस, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, तीस तीस नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीस पाचशे एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
किती झाले?
एकशे पन्नास.
एकशे पन्नास अधिक पंधरा अंश मधले आलं लक्षात? एकशे पासष्ट अंशाचा कोन होईल. याच्यात काय अवघड आहे? लिहू नको. हा काटकोन कधी होतो? तीन वाजता. हो, तीन वाजता, नऊ वाजता. एकशे अंशाचा कोन कधी होतो?
तीन वाजता नऊ वाजता नव्वद अंशाचा कोन तयार होतो. सहा वाजता एकशे अंशचा सरळ कोन तयार होतो. बरोबर? आता याच्यात अवघड काय आहे? काहीच नाही ना. याच्यात काय अवघड आहे का तुम्हाला?
नाही.
आता कल्पना करा. हा, आता मी दुसरं देतो. चार वाजले बरोबर. किती अंशात कोन तयार झाला? हा, मोजा ना, इकडे बघा ना तुम्ही. बरोबर आहे. किती अंशाचा कोन तयार होईल?
एकशे वीस.
एकशे वीस अंशाचा. बरोबर? काय अवघड आहे याच्यात? हा,
काहीच नाही.
एक तासाच्या अंतरात तीस अंशाचा कोन होतो. सोपं आहे ते. कळलं? याच्यावरचा प्रश्न चुकल? चुकण्यासारखं काय आहे? काहीच नाही. स्कॉलरशिप मध्ये फक्त ट्रिक आणि सूत्र आणि काही ठराविक गोष्टी पाठांतर एवढं असलं की जमून जातं. हा, कळलं? ओके, गेली उठून.